Hello friend, welcome my channel. चला आज आम्ही गेलेलो आहो देहू येथे फिरायला आणि दर्शनाला सुद्धा. सो तिथे जाऊन आम्ही काय काय केलं ते तुम्ही नक्की बघा. चला आपण देहूमध्ये एंटर झालेलो आहोत. आम्ही देहूमध्ये आतमध्ये गेल्यानंतर मंदिरा मंदिरामध्ये नाही गेलेलो, आम्ही फक्त दुरून दर्शन घेतलं आणि नंतर आम्हाला ते बाहेरसुद्धा दुसरीकडे जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये नाही गेलो. वेळ जास्त नव्हता आमच्याकडे, त्यामुळे. हे बघा, हे आहे तुकाराम महाराजच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता, हे गेट आहे आणि साईडला मस्त इंद्रायणी नदीसुद्धा आहे. आणि तिथे एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. त्या गर्दीच्या कारणानेही आम्ही तिथे नाही गेलेलो, कारण आम्हाला समोर जायला वेळ होणार होता. बघा आपली इंद्रायणी नदी किती छान आहे. या साईडने नुसतं इंद्रायणीमध्ये हिरवं हिरवं दिसतं, पण पलीकडच्या साईडने मस्त अशी काळीशार इंद्रायणी नदी आपली आहे. त्यानंतर बघा की जाता जाता एवढा छान असा तिथला परिसर आहे ना, खूप मस्त, एकदम छान असं वाटत होतं की अरे वा किती मस्त असं, म्हणजे काय म्हणतात त्याला, रस्त्याने झाडे होती आणि पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे हिरवं हिरवं खूप सुंदर वाटत होतं रस्त्याने जातानासुद्धा. त्यानंतर वातावरण पण खूप मस्त होतं, खूप छान. आम्ही असं एन्जॉय करत करत आम्ही समोर गेलेलो आहे. समोर खूप जण देहूला गेलेले असतील, देहूच्या समोर कोणता डोंगर आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही कमेंट कराल की कोणत्या डोंगरावर आम्ही जाणार आहे. तर त्याच्या आधी आम्हाला एक छोटंसं काम होतं, आम्ही तिकडे जाणार आहे. आणि बहुतेक या जर याच्यामध्ये जर हा व्हिडिओ जर जास्त मोठा नाही झाला तर याच्यामध्येच दाखवणार आहे आम्ही डोंगरावर काय काय मजा केली. आणि याच्यामध्ये आपण हे पण बघणार आहोत की आम्ही दुसरीकडे अजून कुठे जाणार आहे. तर ओके, तर खूप सुंदर असं हिरवं हिरवं पूर्ण सगळीकडे हिरवं हिरवं होतं, त्यामुळे एवढं छान वाटत होतं ना, खूप मस्त असं वातावरण होतं. आणि स रस्त्याच्या साईडनी झाडं भरपूर असल्यामुळे थंडगार हवा, वातावरण पण खूप सुंदर होतं, जास्त ऊन वगैरे नव्हतं, त्यामुळे खूप छान असं एन्जॉय करता आलं. की बघा खूप मस्त असं वातावरण आहे रस्त्यानेसुद्धा आणि गर्दीसुद्धा भरपूर आहे. बघा साईडला इथं मस्त असं नर्सरी आहे, काही थांबलेले आहेत लोकं तिथे झाडं वगैरे घ्यायला, खूप मस्त असं आहे. ओके, काहींचं आता शेती आहे, शेतीमध्ये पाऊस आलेला आहे, शेतीमध्ये आपण पेरणी करतो, काहींची पेरणी झालेली होती, काहींची राहिलेली होती. गर्दी बघा किती आहे रस्त्यानी, रस्त्यानीसुद्धा भरपूर वाहने होती आणि भंडारा डोंगरावर तर एवढं गर्दी होती, खूप गर्दी होती. समोर तुम्हाला दिसणारच आहे. या व्हिडिओमध्ये जर कवर करता आलं तर कवर करूया याच्यामध्ये, नाहीतर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये ते बघू शकता.
खूप सुंदर असं वातावरण आहे. त्यानंतर बघा आम्ही लागलो डोंगराच्या रस्त्याने, पण आम्ही डोंगरावरती नाही गेलेलो. डोंगरचा रस्ता तिकडे कमान दिसत असेल त्या साईडने डोंगरावरचा रस्ता आहे. आम्ही गेलो समोर. समोर थोडंसं काम होतं डोंगराच्या साईडला, स डोंगराच्या समोर आम्हाला. ओके, सो खूप मस्त असं आजचं हे आहे वातावरण असल्या छान असल्यामुळे मूड पण फ्रेश होता. त्यामुळे हा पूर्ण शूट मी घेत होती. खूप मस्त वाटत होतं, हिरवं हिरवं आणि मधातून रस्ता एकदम मस्त असा. कोणाला अनुभव घेतला आहे का तर नक्की घेऊन बघा. जर घेतला नसेल ना हा अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर वाटतंय बघा. जिकडे नजर टाकाल तिकडे हिरवं दिसणार तुम्हाला, सगळीकडे हिरवं दिसणार. ओके, आणि मी याचा व्हिडिओ काढत होते. समोरच्या ॲटोमध्ये एक मावशी बसलेली होती, तिला वाटलं माझाच व्हिडिओ काढते की काय, तर ती बघत होती मला खालून. त्यानंतर बघा असं आम्ही समोर गेलो. खूप मस्त असं वातावरण होतं कालचं. हा ब्लॉग कालचा आहे, पण मी आज अपलोड करत आहे. काल थोडासा वेळ नाही मिळाला त्यामुळे. आम्हाला कुठं जायचं आहे ते तुम्हाला ते समोर दिसणारच आहे. सो थोडंसं वेट करा. चला आपण त्याच्याजवळ आलेलोच आहो. आणि आता आम्ही बघा त्याच्याकडे जिथं आम्हाला जायचं आहे तिथं आम्ही पोचलेलो आहो. पण थोडंसं समोर जाऊन आम्हाला टर्न घ्यायचा होता, त्याच्यामुळे मिस्टरांनी थोडीशी समोर गाडी घेतली. ओके, बघा आता इथून आम्ही टर्न मारतो आम्ही आणि आम्हाला कुठं जायचं होतं हे तुम्हाला नक्की कळेल आणि दिसणारसुद्धा. ओके, खूप आम्हाला पण खूप म्हणजे असं हे होतं, काय म्हणतात त्याला, आनंद होत होता की आपण कुठंतरी जात आहे. आणि जिथं सगळ्यांचं म्हणजे आपण बाहेर येतो, गावामधून बाहेर येतो काहीतरी करायला, सगळ्यांचे ड्रीम असतात, तर ते ड्रीम आमचं इथं आहे. सो खूप मस्त वाटलं. आम्ही मी फर्स्ट टाईम बघायला गेलेली होती आणि आमच्यासोबत माझ्या आत्या मामासुद्धा होते. त्यांनाही आम्हाला दाखवायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेऊन गेलेलो आहे आमच्या जागेवरती. ओके, इथे आम्ही घेतलेली आहे जागा. सो वर दिसत असेल तुम्हाला झूम करून दाखवले, तो आहे भंडारा डोंगर. डोंगराच्या पायथ्याशी जागा आहे, खूप सुंदर अशी जागा आहे आणि सगळीकडे हिरवं हिरवं आहे, त्यामुळे एकदम मस्त वाटत होतं तिथं, एकदम फ्रेश वाटत होतं. आणि खरंच प्रत्येकाचं स्वप्न असतं, ते स्वप्न एक पूर्ण झाल्यावर काय हॅपीनेस असतो हे ज्यांना घेतलं असेल त्यांना नक्की माहिती आहे. सो चला आजचा ब्लॉग इथेच संपवते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला सो नक्की कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंटसुद्धा करा. पेजला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलेलं प्लीज सबस्क्राईब करा आणि थोडासा सपोर्ट असू द्या. तोपर्यंत बाय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.